हो। चाला मला काय सांगूय काय सांगूय आम्ही आलोय लग्नासाठी काल आम्ही आमचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांच्या लग्नासाठी उपस्थित होते पण मराठवाड्याकडे गेल्या पंधरा दिवसापासून माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही संपूर्ण मराठवाड्याची लोकसभा मधल्या झाडाझडती घेतली कोण कोणत्या कौन, जागा कुठे को लढवू शकेल याच्यावरती आमचं एकमत झालं मराठवाडा हा कायम शिवसेनेचा घड राहिला दोन हजार एकोणीसला ला जे घडलं जो अपघात घडला शिवसेनेच्या बाबतीत त्याच्या दुरुस्ती संदर्भात आता पावलं टाकली जात आहेत मराठवाड्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना हे नक्कीच एकत्रपणे लढतील काँग्रेसचं राष्ट्रवादी बरोबर आमचं जागा वाटप जवळजवळ निश्चित झालेलं आहे वंचित बहुजन आघाडी ती चर्चा अंतिम टप्प्यात आहे माननीय बाळासाहेब आंबेडकर हे अत्यंत सकारात्मक आहेत या वेळेला कोणीही कोणीही मागच्या दारानं भारतीय जनता पक्षाला मदत करण्याचा प्रयत्न करणार नाही कारण जनता अत्यंत जागरूक आहे ओठात एक आणि पोटात एक असं कोणी करणार नाही आणि महाविकास आघाडीतले किंवा इंडिया ब्लॉकमधले सगळे घटक एकमेकांना मदत करतील असं ठरलेलं आहे काँग्रेस पक्षाबरोबरची बोलणी आत्ता चांगल्या दिशेने सुरू आहे आणि या सगळ्या घडामोडींवर शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे लक्ष ठेवून आहेत आम्ही सगळे त्यांना मदत करतो दोनच्या दिवसामध्ये आम्ही दिल्लीत जाऊ आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशी एक अंतिम चर्चा आणि एक मसुदा पण या क्षणी महाराष्ट्रात तरी आघाडीतल्या जागा वाटपात आम्हाला कोणतीही अडचण दिसत नाही मराठवाड्यावरती आमचं विशेष लक्ष आहे लोकसभा आणि विधानसभा या दोन्हीच्या बाबतीत बोला

त्यांच्याकडून कुठे अशा प्रकारचं जाहीर वक्तव्य हो आल्याचं माझ्या निदर्शनास आलं नाही बाकी इतर कोणी काय बोलत असेल तर ते फार गांभीर्याने घ्यायची गरज नाही आम्ही अधिक स्पष्ट सांगितलं आहे जो जिंकेल त्याची जागा आकडा वाढवायला जागा मिळणार नाही कोणाला ना शिवसेनेला ना काँग्रेसला शिवसे ना राष्ट्रवादीला आम्हाला आम्हाला असं खात्री आहे आम्ही जिंकू आमच्याकडे उमेदवार आहे किंवा आमच्याकडे उमेदवार नाही तुमच्याकडे आहे जागा तुम्हाला मिळेल आकडे वाढवायला जागा कोणीही येणार नाही दोन हजार एकोणीस चं संख्याबळ पाहता शिवसेनेची आकडा जास्त आहे आणि काँग्रेस सरकार बोटावर मोठे नाममात्र आहे अशा स्थितीमध्ये काँग्रेस जास्त जागा मागते हे तर आता काँग्रेस काँग्रेसने कोणत्याही जागा मागितलेल्या नाहीत जास्त म्हणतात तुम्ही त्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं बेस आहे आणि तो राहील